एक केमिस्ट्री टीचर सोबत त्याचा साथीदार दोघं मिळून घरी अंमली पदार्थाची फॅक्टरी उघडतात आणि कोट्यवधी रुपये कमवतात. स्टोरी ऐकल्यासारखी वाटते ना? वाटणारच, कारण ब्रेकिंग बॅडची ही स्टोरी आहे. त्या शोमध्ये वॉल्टर व्हाईट या केमिस्ट्री टीचरनं त्याचा स्टुडंट जेसी पिकमॅन सोबत मिळून अंमली पदार्थाची फॅक्टरी उभी केली. त्याच स्टोरीचा रिअल लाईफ सीन घडलाय भारतात. नुकतंच एनसीबीनं अंमली पदार्थाच्या एका गुप्त लॅबचा भंडाफोड केलाय. ही लॅब दोन मित्र चालवत होते. त्यातला एक जण केमिस्ट्री टीचर आहे तर दुसरा सरकारी शाळेतला सायन्स टीचर. या दोघांनी केमिस्ट्रीतल्या त्यांच्या शिक्षणाचा वापर केला आणि शाळा सुटल्यानंतर अंमली पदार्थाचा धंदा सुरू केला. आता त्यांचे फोटो बघून ते तुम्हाला सामान्य, अतिसामान्य वाटतील, पण त्यांच्या दिसण्यावर जाऊ नका, कारण या दोघांनी मिळून गेल्या दोन महिन्यात तब्बल पंधरा कोटी रुपये छापलेत. नुकतीच एनसीबीनं या दोघांना अटक केली आणि एका मोठ्या नेटवर्कचा खुलासा झाला. हे दोन शिक्षक आहेत कोण? त्यांनी अंमली पदार्थ बनवायला कशी आणि कुठे सुरुवात केली? सगळ्या प्रश्नांची उत्तरं देणारा रिअल लाईफ ब्रेकिंग बॅडची स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी अनिकेत आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. राजस्थानातलं श्री गंगानगर शहर. आठ जुलैच्या सकाळी इथल्या रिद्धी सिद्धी इन्क्लेव्हच्या ड्रीम होम्स अपार्टमेंटमधल्या एका फ्लॅटमध्ये नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरोनं छापा टाकला. या फ्लॅटमध्ये अंमली पदार्थाची एक अवैध लॅब सुरू आहे अशी टीप एनसीबीला मिळाली होती. एनसीबीनं अचानक धाड टाकली आणि या गुप्त लॅबचा भंडाफोड झाला. या फ्लॅटमधून एनसीबीनं सातशे ऐंशी ग्रॅम अंमली पदार्थ जप्त केले, ज्याची बाजारात किंमत तब्बल दोन पॉईंट चौतीस कोटी रुपये इतकी आहे. सोबतच अंमली पदार्थ बनवण्यासाठी लागणारे अनेक केमिकल्सही जप्त करण्यात आले. एनसीबीनं इथून लॅबसाठी आवश्यक असणारी अनेक उपकरणंही जप्त केली आहेत. जागा छोटी असली तरी इथं फॅक्टरी सुरू होती. मनोज भार्गव आणि इंद्रजित बिश्नोई अशी अटक करण्यात आलेल्या या दोन आरोपींची नावं आहेत. मनोज हा श्री गंगानगरचाच रहिवासी, तर इंद्रजित हा साधुवलीचा रहिवासी. हे दोघंही शिक्षक आहेत. पंचवीस वर्षाचा मनोज भार्गव एका सरकारी शाळेत सायन्स शिकवतो, तर पस्तीस वर्षांचा इंद्रजित एम डी पब्लिक स्कूलमध्ये केमिस्ट्री टीचर आहे. तो दोन हजार चौदा पासून शिक्षक आहे आणि सध्या राजस्थानच्या स्पर्धा परीक्षेचीही तयारी करतोय. एनसीबीचे अधिकारी नीरज गुप्ता यांनी दिलेल्या माहितीनुसार मनोज आणि इंद्रजित हे दोघं मित्र आहेत. ते हे अंमली पदार्थाचं रॅकेट चालवत होते. ते सायन्समधलं आपलं नॉलेज सिंथेटिक अंमली पदार्थ तयार करण्यासाठी वापरत होते. त्यांच्याकडून एका विशिष्ट प्रकारचा अंमली पदार्थ तयार केला जात होता, जो सध्या तरुणांमध्ये चांगलाच लोकप्रिय आहे. सुरुवातीला या दोघांचा बिझनेस मर्यादित होता, पण हळूहळू त्यांच्या अंमली पदार्थाची मागणी वाढायला लागली आणि हुशार असलेल्या या दोघांनी आपला बिझनेस वाढवला. तपासात समोर आलेल्या माहितीनुसार या दोघांनी गेल्या दोन महिन्यात पाच किलो अंमली पदार्थ तयार केले होते. याची बाजारातली किंमत सुमारे पंधरा कोटी रुपये. त्यांनी यापैकी चार पॉईंट बावीस किलो अंमली पदार्थ विकले होते, ज्याची अंदाजे किंमत तेरा कोटी रुपये इतकी आहे.
चौकशीत समोर आले की या दोघांनी दोन महिन्यापूर्वी श्री गंगानगरचा हा फ्लॅट भाड्याने घेतला होता. या फ्लॅटचं दर महिन्याचं भाडं दहा हजार रुपये. या फ्लॅटमध्येच त्यांनी ही अंमली पदार्थाची फॅक्टरी सेटअप केली. ते अंमली पदार्थ बनवण्यासाठी लागणारे केमिकल्स दिल्लीहून मागवत होते. यामध्ये काही विशिष्ट अशा केमिकल्सचा समावेश होता. यापैकी अनेक केमिकल्स असे आहेत जे फक्त फॅक्टरीमध्येच मिळू शकतात. सामान्य माणसांना त्याचा वापर करण्याची परवानगी सुद्धा नाहीये. एनसीबी अधिकाऱ्यांच्या म्हणण्यानुसार हे दोघं ही लॅब व्यावसायिक पद्धतीनं चालवत होते. हे दोघं दिवसभर शाळेत विद्यार्थ्यांना शिकवण्याचं काम करायचे. शाळेतून परत आल्यानंतर ते या भाड्याच्या फ्लॅटमध्ये स्वतःला कोंडून घेत अंमली पदार्थ तयार करायचे. त्यानंतर ते हे पदार्थ स्थानिक नेटवर्कद्वारे मार्केटमध्ये पोहोचवायचे. पण या दोघांनी रिअल लाईफ Breaking Bad का सुरू केलं होतं? कारण हे दोघंही कर्जबाजारी होते आणि कर्जाची परतफेड करण्यासाठी त्यांनी हा धंदा सुरू केला होता. हे दोघं एका मध्यस्थाद्वारे आपले पदार्थ मार्केटमध्ये विकायचे. पोलीस सध्या या मध्यस्थी व्यक्तीचा शोध घेत आहेत. आता या दोघांचा हा संपूर्ण व्यवसाय उघडकीस कसा आला ते सांगतो. एनसीबीला श्री गंगानगर इथल्या एका फ्लॅटमध्ये बेकायदेशीर अंमली पदार्थाचं उत्पादन सुरू असल्याची माहिती मिळाली होती. या माहितीच्या आधारे एनसीबीच्या टीमनं आधी या फ्लॅटवर नजर ठेवली. ठोस माहिती गोळा केल्यानंतर पथकानं या फ्लॅटवर छापा टाकला. छाप्याच्या वेळी दोन्ही आरोपी शिक्षक फ्लॅटमध्येच उपस्थित होते. ते अंमली पदार्थ बनवण्यात गुंतले होते. एनसीबीच्या अधिकाऱ्यांना पाहताच ते जागेवर हँग झाले, पण ते काहीच करू शकले नाहीत. या दोघांना पळून जाण्याचीही संधी मिळाली नाही. एनसीबीनं त्यांना रंगेहात पकडलं आणि त्यांना अटक केली. या दोघांवरही एन डी पी एस कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेनं स्थानिकांना मोठा धक्का बसलाय. अपार्टमेंटमध्ये राहणाऱ्या रहिवाशांना या फ्लॅटमध्ये हा सगळा प्रकार सुरू होता याची कसलीच कल्पना नव्हती. शेजारी राहणाऱ्या लोकांनी सांगितलं की हे दोघं सहसा कोणाशी जास्त बोलत नव्हते, त्यामुळे कोणालाच काही संशय आला नव्हता. आता या अटकेनंतर परिसरात विविध चर्चांना उधाण आले. या रॅकेटमध्ये या दोघांशिवाय आणखी कोणाचा सहभाग आहे का याचा तपासही एनसीबी करतंय. गेल्या काही वर्षात राजस्थानमध्ये अंमली पदार्थाचा वापर मोठ्या प्रमाणात वाढलाय. विशेषतः जयपूर, जोधपूर, कोटा, बिकानेर आणि आता श्री गंगानगर यासारख्या शहरांमध्ये हा व्यापार वेगानं पसरतोय. मनोज आणि इंद्रजित हे एक विशिष्ट प्रकारचा अंमली पदार्थ बनवत होते, ज्याचं सेवन केल्यानंतर काही काळासाठी शरीरात तीव्र उत्तेजना निर्माण होतात. तज्ज्ञांच्या मते या पदार्थाचं व्यसन असलेली व्यक्ती कोणत्याही थराला जाऊ शकते. त्यामुळे हा अंमली पदार्थ एनसीबी पुढचं मोठं आव्हान बनलंय. आता एनसीबीनं या प्रकरणात कारवाई केली असली तरी स्थानिक पातळीवर पोलिसांच्या भूमिकेवरही प्रश्न उपस्थित केले जातात. श्री गंगानगरमध्ये या अंमली पदार्थाचं रॅकेट उघडकीस येण्याची ही काय पहिलीच वेळ नाहीये. मे महिन्यात पोलिसांनी इथं पाच तस्करांना अटक केली होती. त्यांच्याकडून तब्बल अकरा कोटींचे अंमली पदार्थ जप्त करण्यात आले होते. तर जानेवारी महिन्यात झालेल्या कारवाईत चोवीस किलोंचा माल जप्त करण्यात आला होता. या कारवाईत पंचवीस वॉन्टेड गुन्हेगारांसह एकूण एकाहत्तर जणांना अटक करण्यात आली होती. एनसीबीला संशय आहे की या दोन्ही आरोपी शिक्षकांमागे एक मोठं नेटवर्क काम करतंय, ज्याची चौकशी आता सुरू झाली आहे. आता या चौकशीत काय समोर येतं, अंमली पदार्थाच्या मोठ्या रॅकेटचा पर्दाफाश कधी होतो हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तोवर चर्चा आहे ती सिरीज इतक्याच खतरनाक रिअल लाईफ ब्रेकिंग बॅडची.